कर्जत नगर परिषद निवडणूक जसजशी जवळ येत आहे तसतशी राजकीय हालचालींना वेग येत आहे. निवडणुकीसाठी अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया जरी सुरू झाली असली तरी अद्याप मात्र कोणतेही उमेदवार फायनल झालेले नाहीत. त्यामुळे अनेकांना कोण उमेदवार असणार, नगराध्यक्ष पदासाठी कोणामध्ये लढत होणार याची उत्सुकता लागली आहे. महायुतीतील शिवसेना भाजप RPIमध्ये भाजपकडे नगराध्यक्ष पद असल्याने सुरुवातीला वेगवेगळी नावे चर्चेत आली, ज्यात भाजपच्या स्वामिनी मांजरे यांची नगराध्यक्ष पदासाठी निवड झाली असल्याची माहिती समोर आली होती. मात्र अशातच आता माजी आमदार सुरेशभाऊ लाड यांच्या सुनबाई डॉक्टर स्वाती लाड यांना नगराध्यक्ष पदासाठी मैदानात उतरवण्याची भाजपची तयारी असल्याची माहिती समोर आली आहे. या पार्श्वभूमीवर भाजपमध्ये जोरदार हालचाली सुरू झाल्या आहेत. भाजपच्या रायगड जिल्हा निवडणूक प्रमुख आमदार प्रशांत ठाकूर हे सध्या कर्जत दौऱ्यावर असून त्यांनी येथील अनेक मान्यवरांशी चर्चा केली. या भेटीदरम्यान आमदार ठाकूर यांनी माजी आमदार सुरेशभाऊ लाड यांची भेट घेतली आणि त्यांच्या सुनबाई डॉक्टर स्वाती लाड यांना नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी द्यावी अशी विनंती केल्याचे खात्रीलायक वृत्त समोर आलंय. मात्र या संदर्भात माजी आमदार सुरेश लाड यांनी सावध भूमिका घेतली असून मी माझ्या भावकी, ग्रामस्थ, कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांच्याशी सल्लामसलतीनंतरच निर्णय जाहीर करणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. त्यानुसार सुरेश लाड यांच्या समर्थक आणि ग्रामस्थांची बैठक होणार असून त्यानंतरच अंतिम निर्णय घेतला जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे स्वाती लाड या भाजपच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार म्हणून आता चर्चेत आहेत.
आम्ही या अनुषंगानं या आधीसुद्धा भाऊंना विनंती केलेली होती. या संदर्भामध्ये भाऊंनी सांगितलं की या अनुषंगानं वेगवेगळे पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते आहेत, यांची मतं घेतली पाहिजेत, यांचं काय म्हणणं आहे ते समजलं पाहिजे. तर तशा पद्धतीनं भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी कार्यकर्त्यांशी भाऊही अन्य लोकांशी चर्चा करतायत.
दरम्यान कर्जत नगर परिषदेवर अनेक वर्षांनी भाजपचे कमळ उमलण्याची शक्यता निर्माण झाली आहे. नगराध्यक्ष पदासाठी भाजपकडून जोरदार तयारी सुरू असून पक्षात चैतन्याचे वातावरण आहे. पक्षाचे अनेक कार्यकर्ते या निवडणुकीत सक्रिय झाले आहेत आणि भाजप नगराध्यक्ष पद जिंकण्यासाठी आता पूर्ण ताकदीने मैदानात उतरणार आहे. भाजप शिवसेना RPI Mahayuti म्हणून निवडणूक लढवण्याची शक्यता सर्वाधिक आहे. आमदार महेंद्र थोरवे यांनी देखील काल सुरेश लाड यांची भेट घेऊन या संदर्भात चर्चा केल्याची माहिती समोर येत आहे. मात्र राष्ट्रवादी काँग्रेसचे सुद्धा काही नेते भाजपशी संवाद साधत असल्याने राजकीय समीकरणांबाबत अद्याप स्पष्टता आलेली नाही. लाडांची भूमिका काय असणार यावर सर्व गणित ठरणार आहे. त्यामुळे भाजप शिवसेना युती झाल्यास स्वाती लाड यांच्या विरोधात परिवर्तन आघाडीकडून पुष्पा दगडे अथवा पंकज पाटील यांच्या पत्नी उमेदवार असू शकतात किंवा भाजप राष्ट्रवादीची देखील युती होण्याची शक्यता नाकारता येत नाही. असे झाल्यास स्वाती लाड यांच्या विरोधात शिवसेनेच्या सुवर्णा सुर्वे या उमेदवार असणार आहेत. त्यामुळे आगामी काळात होणाऱ्या सर्व घडामोडींवर कर्जतकरांचे लक्ष असणार आहे. आपल्या परिसरातील ताज्या बातम्या आणि घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी कर्जत अपडेटला सबस्क्राईब करायला विसरू नका.